प्रसिद्ध उद्योगपती Anil Ambani आणि त्यांच्या रिलायन्स ADAG या ग्रुपशी संबंधित ईडीनं गुरुवारी सकाळी छापे टाकलेले आहेत. सर्च ऑपरेशन सुरू केलेलं आहे. राजधानी दिल्ली, मुंबई यासह एकाच वेळेस 50 ठिकाणी धाडी टाकण्यात आल्यात. अनिल अंबानींच्या मालकीच्या काही कंपन्यांनी हजारो कोटी रुपयांची अफरातफर केल्याचा संशय आहे आणि त्याच अनुषंगानं या धाडी घालण्यात आलेल्या आहेत. दरम्यान समूहातील इतर कंपन्यांच्या कामकाजावरती कोणताही परिणाम झालेला नसल्याचं रिलायन्स ADAGनं स्पष्ट केलेलं आहे.
एकेकाळी देशातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक म्हणून प्रसिद्ध असलेल्या अनिल अंबानींवर आज घोटाळेबाज असल्याचा ठपका ठेवण्यात आला. आज अनिल अंबानींच्या कंपन्यांच्या मालकीशी संबंधित 50 ठिकाणांवर अंमलबजावणी संचालनालयानं अर्थात ईडीनं धाडी टाकल्या.
भारतातील श्रीमंतां यादीमधले असलेले एक अनिल अंबानी यांच्या अडचणीत पुन्हा एकदा वाढ झालेली आहे, कारण का येस बँकेच्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये आता अनिल अंबानी यांच्यावर ईडीची छापेमारी पडलेली आहे. अनिल अंबानी यांच्या जवळपास मुंबईतील 40 ते 50 ठिकाणी ईडीने छापेमारी सुरू केली आहे. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर मग 50हून अधिक कंपन्या आणि 25 व्यक्तींची चौकशी देखील ईडीने सुरू केली आहे. छापेमारी CBIद्वारे नोंदवल्याने 2 FIR तसेच SEBI, National Housing Bank, Bank of Baroda आणि NFRA यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे या प्रकरणात ही चौकशी करण्यात आली आहे आणि PMLA अंतर्गत ही कारवाई देखील केली जात आहे. त्यामुळे अनिल अंबानी यांच्या अडचणीत पुन्हा एकदा वाढ झालेली आहे.
काही दिवसांपूर्वीच रिलायन्स कम्युनिकेशन या अनिल अंबानींच्या समूहातील कंपनीविषयी SBIनं रिझर्व्ह बँकेला पत्र लिहिलं. अनिल अंबानी आणि त्यांच्या रिलायन्स कम्युनिकेशनमधील सहकाऱ्यांनी 31,000 कोटींचं कर्ज घेतलं. कर्ज देतेवेळी कर्जाचा उद्देश निश्चित करण्यात येतो, पण अनिल अंबानींच्या कंपनीनं दिलेल्या कर्जाचा वापर निश्चित केलेल्या उद्देशासाठी न केल्याचं SBIच्या तपासात पुढे आलं होतं. त्यामुळे रिलायन्स कम्युनिकेशननं तत्कालीन व्यवस्थापन म्हणजेच अनिल अंबानी आणि त्यांचे 2 सहकारी फ्रॉड होते असा निष्कर्ष काढला. आता याच प्रकरणात सीबीआयने 2 वेगवेगळे FIR दाखल केले. त्याच्या पुढच्या भागात ईडीच्या धाडी पडल्या.
अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे ही कर्ज देताना रिलायन्स होम फायनान्सनी, ज्याला एव्हर ग्रीनिंग असं एक संकल्पना आहे, म्हणजे पूर्वीची कर्ज फेडण्यासाठी नवीन कर्ज दिलं गेलं, म्हणजे असं भासवलं गेलं की पहिलं कर्ज फेडलं गेलं, म्हणजे प्रत्यक्षात ज्यांना ज्यांना कर्ज दिली त्यांची क्रेडिबिलिटीच नव्हती. म्हणजे अशा तऱ्हेचा हा एक मोठ्या प्रमाणात मला वाटतं विश्वासघातच केला गेला.
दिलेल्या कर्जाचा गैरवापर करणं इतकंच नाही तर अनिल अंबानी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कर्ज मिळवण्यासाठीही लाचखोरी केल्याचा आरोप आहे.
2017 ते 2019 दरम्यान अनिल अंबानींच्या कंपन्यांना येस बँकेनं कर्ज दिलं. हे कर्ज मंजूर होण्याआधी येस बँकेच्या प्रमोटर्सना बोगस कंपन्यांमार्फत पैसे देण्यात आले. कर्जाशी संबंधित कागदपत्र, कर्ज मंजुरीच्या तारखांमध्ये फेरफार करण्यात आले.
एकूणच गुंतवणूकदारांचा आणि गैरवापर करून मला वाटतं हे सत्यमच्या नंतरचं अजून एक मोठं उदाहरण असावं जिथे कॉर्पोरेट गव्हर्नन्स हा पूर्णपणे फेल गेलेला आहे.
अनिल अंबानींच्या बहुतांश कंपन्या सध्या दिवाळखोरीत गेल्या. अंबानींच्या नावानं त्यांच्या अनेक छोट्या गुंतवणूकदारांनी त्यांच्या कंपन्यात पैसे गुंतवले. आता त्या गुंतवणूकदारांमध्ये फसवणूक झाल्याची भावना आहे. बड्या लोकांचे घोटाळे बडे असतात, पण ते घोटाळे पचवून बडे लोक पुन्हा उभे राहतात असा आतापर्यंतचा इतिहास सांगतो. अनिल अंबानींविरोधात अफरातफरीचे आरोप आहेत, पण ते अद्याप सिद्ध झालेले नाही. पण खरंच अफरातफर झाली असेल तर केवळ नावात अंबानी आहे म्हणून ते सुटणार नाहीत याची काळजी तपास यंत्रणा घेतील, अशीच या गुंतवणूकदारांची इच्छा आहे. जुई जाधवसह ब्युरो रिपोर्ट, NDTV Marathi.